सगळे मजेत ना? माझ्या चॅनल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेला आहे अख्खा मसूर बनवलेला आहे, ढाबा स्टाईल अख्खा मसूर बनवलेला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, पण एकदम छान मस्त चवदार लागते. भाताबरोबर खायला, भाकरीबरोबर खायला एकदम छान. तर चला तर मग आपण याची रेसिपी बघूया. स्टाईल अख्खा मसूर करण्यासाठी मी इथे दीडशे ग्राम एवढा मसूर हा भिजत घातलेला अर्धा तास आधी, अर्धा ते पाऊण तास आधी भिजत घालायचा. व्यवस्थित स्वच्छ धुवायचा दोन ते तीन पाण्याने, कारण त्याला पावडर असते. स्वच्छ धुवून झाल्यानंतर अर्धा ते पाऊण तास भिजत घालून ठेवायचंय. छान असं आहे बघा भिजलंय. आता त्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं तेल. तेल घातलं ना की आपलं चांगलं एकदम ते मसूर आहे तो भिजणार आहे चांगला. आणि चवीनुसार हे थोडंसं मीठ घालायचंय. आता मी कुकरला शिट्ट्या करून घेते दोन ते तीन, नाहीतर चार केल्या तरी पण चालतील. छान व्यवस्थित आता शिजवून घ्यायचंय. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, हे दोन हिरव्या मिरच्या, लसूण आणि एक इंच आल्याचं आलं घेतलेलं आहे. हे आता ना मिक्सरमधून काढून घ्यायचंय, चांगलं वाटून घ्यायचंय हे. त्यानंतर इथे एक कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा आहे हा, बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण यामध्ये जास्त जाते अख्खा मसूरमध्ये, तर इथे मी लसूण घेतलेली आहे, पूर्ण एक गड्डी लसूण घेतलेली आहे. जवळजवळ दहा ते पंधरा पाकळ्या असतील लसणाच्या, त्या अशा बारीक अशा चिरून घेत हे करून घेतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत. एक फोडणीला पण लागणार आहे, आपण वाटणाला पण घालणार आहोत, आणि एक तडक्यासाठी शेवटला असणार घालते मी एक ते दीड चमचा एवढं. त्यानंतर जिरं घालायचंय, बटर पण घालते मी, थोडंसं बटर घालायचंय, एक छान मस्त एक चव येते. एक चमचा एक चमचा एवढं बटर घालते. त्यानंतर जिरं एक चमचा एवढं, जिरं चांगलं तडतडलं की घालायचं आपल्याला तेजपान, इथे मी मसूर उकडून घेतलेले आहेत. तर यामध्ये लस लसूण घालायची आहे आणि कांदा तो पण चांगला गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. लसूण आपल्याला ना यामध्ये जास्त लागते मसूरच्या आमटीमध्ये, ढाबा स्टाईल अख्खा मसूर.
हे गुलाबी होईपर्यंत चांगलं परतवून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला टोमॅटो प्युरी जी आहे ना आपण बनवून घेतलेली, टोमॅटो, लसूण, आलं आणि मिरची, ते पण चांगलं परतवून घ्यायचंय. आणि लसूणचा चांगला कच्चेपण आपण काढून घेतला की त्यानंतर ही टोमॅटो प्युरी जी आहे ना ती टाकून घ्यायची आहे. ती पण चांगली परतवून घ्यायची. कच्चा पण जे आहे ना ते सगळं काढायचं आपल्याला. तर गॅस आहे ना एकदम बारीक ठेवायचा आहे आणि आपल्याला सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. एक चमचा एवढं काश्मीरी रेड चिली पावडर, त्यानंतर धना जिरा पावडर, एक चमचा एवढा धना जिरा पावडर, दोन्ही मिक्स आहे. त्यानंतर मी गरम मसाला घालते अर्धा चमचा. सगळे मसाले आता मिक्स करून घ्यायचे ते. आता यामध्ये ना गरम पाणी टाकायचंय. हे मी गरम पाणी करून घेतलंय, थोडंसं थंड केलेलं. आणि त्यानंतर एक बॉईल, एक उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला टाकायचंय मसूर, जो आपण उकडून घेतलाय तो. आणि हा अख्खा मसूर ना असाच असतो, थोडा आता जास्त पातळ नसतं, याची ग्रेव्ही जी असते ना जास्त पातळ नसते ही. आता एक चांगली उकळी यायला द्यायची याला आणि आपण एक नंतर तडका घालणार आहोत त्याच्यावरती लसूण आणि मिरचीचा. एवढी कसुरी मेथी टाकते मी, एक चमचा एवढी. आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे, छान आहे बघा असं ढाबा स्टाईल असं.